मित्रांनो, आज निमसोडचं मैदान झालं आणि निमसोडच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे, पिंटू शेठ यांचा कॉकटेल. शेठ, आज पायरा तुम्ही रायफलचा केला. ही गाडी जावा जावा येते ना मैदानात, त्या त्यावेळेस गाडीचं वैशिष्ट्य आहे राहते ही गाडी बैल गटून पाहते.
नाही, म्हणजे आमची गाडी चांगलीच पळली. शक्यतो आम्ही पल्ल्याला जास्त गाडी पळवतो, पण आज कमी पल्ल्याला गाडी पळाली आणि गाडी पळून आमचा म्हणजे 2 नंबर झाला, तर आमचा जास्त आनंद आहे.
शेठ, असं होतं का हो की आता आपण तुमचा बैल म्हणलं तर कॉकटेल आता टॉप 5 मध्ये बैल येतो सगळ्या बैलातनी, बाबा जी नामवंत बैल आहेत, असं वाटतं का की बाबा 2 नंबर झालाय, कुठे नाराजगी झाली?
नाही, आमचं पण असं नंबरचं आम्हाला जास्त महत्व नाही. आम्हाला ते कसं आहे, गुलाल झाला म्हणजे पुढं पैरवायला चांगली म्हणजे अडचण येत नाही. लोक कसं आहे आजकाल गुलाल पायऱ्याचं म्हणजे जे गुलाल बैल असेल तो पायऱ्या करतात, त्यामुळे टॉपच्या बैलांना म्हणजे गुलालातील बैल पैरेकरी असतात. त्यामुळे आमचं ते एक नियोजन असतं की बा आपण समजा जवळजवळ आपण 150 175 किलोमीटर लांब येतोय तर आपल्याला गुलाल भेटला पाहिजे या आशेने आपण येत असतो.
म्हणजे जसं आत्ता ह्या क्षेत्रात काय होतंय शेठ, भरपूर फिरतो, मुलाखत घेतो, अनुभव येते ती की सामान्य बैलगाडीपेक्षा टॉप मालकांना जास्त अडचण येते ते पायऱ्याला.
नाही, कसं टॉपचं नियोजन कसं असतं, टॉप म्हणजे बैलांचे जर चांगल्या चांगल्या बैलांचे पैरे झाले तर चांगला बैल जर कमी बैलात पळाला तर परत समजा राहिली गाडी तर ठीक आहे, पण कमी बैलात पळून जर मार खाल्ला तर परत त्याला टॉपचे पैरे देत नाही लोक. आणि कसं आहे, आजकाल म्हणजे जो पळतो त्याला किंमत आहे अशी तर आहे, त्याच्यामुळे जो गुलाला ते त्याला किंमत आहे बैलगाडी क्षेत्रात, एवढंच सांगतो.
शेठ, आता हे तुमचे जोडीदार आहेत, सहकारी आहेत ते. हे सहकारी ज्यावेळेस आपल्यासोबत येते ती हे सगळं गुलाल भेटतो त्यावेळेस त्यांचंही यात श्रेय असतं.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात कसं एकाचं खेळणं राहिलं, संपूर्ण टीमचं काम राहतं, जवळजवळ मित्रमंडळी सोबत पण लागतात. आणि सगळ्यांची आशा असते की आपलं बैल आपण जेवढ्या आशेने आलोय किंवा आपली गाडी सेमी पास झाली पाहिजे, सेमीत आपण एक नंबर केला पाहिजे. सेमी सेमी महत्वाची आहे, फायनलचं एवढं काही महत्व नाही आमच्याकडे की बाबा एक करेल दोन करेल, गुलाला गाडी राहिली हे महत्वाचं आहे जास्त.
पण आत्ताच्या पोरांचा स्वभाव जरा लगेच सगळ्या गोष्टी पाहिजेत, त्यांना असं वाटतं की आपला बैल टॉपचा एकच पाहिजे.
नाही, प्रत्येकाला वाटतं की सगळ्या टॉप म्हणजे प्रत्येक बैलाला वाटतं की आपण टॉपमध्ये पळायला पाहिजे किंवा टॉपचे बैल आपल्या घरात पळायला पाहिजेत. हा त्या ज्याचा बैल पळतो त्याच्या घरात नक्कीच टॉपचे बैल पळणार, कारण की पळलं तरच ह्या बैलगाडी क्षेत्रात जास्त म्हणजे संपूर्ण जे काय सर्व पळण्यावरती आहे. तर तुमचे बैल पळायला तर तुम्हाला किंमत पण आहे किंवा तुमच्या बैलांना चांगले पैरे पण आहेत.
आता शेठ, तसं म्हणायला गेलं ना, तुमच्याकडे बघितले तुमचे बिझनेस आहेत मोठे मोठे, तुम्हाला पैशाची वगैरे काही गरज नाही, कारण दिसतंच ती तुम्हाला फक्त नाव कमवायचे आहे या क्षेत्रात. आणि तसं म्हणायला गेलं तर कमी दिवसात तुमच्या कॉकटेलनं तुमचं नाव केलंय.
म्हणजे साहजिकच आहे, कारण की म्हणजे महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी खरेदी आपलीच आहे की आपल्या मोठे पण नाही की आपल्या बैलाबद्दलचं प्रेम आहे, त्या बैलाबद्दलच्या भावनेने त्या आपण या बैलाला खरेदी केलेलं आहे. असं नाही की म्हणजे नुसता बैल असं आहे, म्हणजे बैलाचं प्रेम जास्त आहे आमचं, प्रेमापोटी आम्ही बैल खरेदी केलेला आहे तो.
शेठ, बिझनेस बघून ह्या गोष्टी कशा हँडल करतो?
नाही, सगळं काम असतं, टीमचं काम असतं, तिकडे पण टीम असते, त्या टीमचं काम आपलं प्रत्येकाचं नियोजन असतं, कुठं वेळ किती द्यायचा, प्रत्येकाच्या आयुष्याचं नियोजन असतं, त्या पद्धतीने नियोजन असतं आपलं.
चालतंय मित्रांनो, शेटना लांब जायचे, त्यांचा जास्त वेळ घेत नाही. शेट, पुढच्या मैदानात पण अशाच मुलाखती तुमच्या मी घेत जाईन आणि गुलाल होईल हीच मी पण शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.